बघा, ही पुरणपोळी तव्यावर टम फुगली आहे आणि वर दूध तुपाची धार म्हणजे गोडीचा थाटच थाट, सोबत झणझणीत आमटी, कुरुम कुरुम कुरडई, खमंग पापड्या आणि कुरकुरीत भजी.
नमस्कार मंडळी, आपल्याला आज पुरणाच्या पोळ्या करायच्या.
पाण्याला अशी दणदणीत चांगली उकळी येऊ देऊ. असा मस्त पिवळसर थोडा कलर येतो.
तर पोळ्या करण्यासाठी पीठ मळून घ्यायचं.
आत्या पीठ चाळून घेत आहेत ताटामध्ये. असा असा निब्बरच ठेवलेला आहे. थोडं पाणी येते टिपका टिपका.
गूळ टाकते, आता सुंठ टाकते, मीठ टाकलं,
सुंठी टाकून घेऊ. आपलं पुरण कसं असं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं परतू परतू घेत राहायचं. तर अशा पद्धतीने आपण आता कांदा लाल झालेला आहे, तर आता ते आपण बारीक वाटून घेऊ. तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही खरंच म्हणजे कमेंटमध्ये सांगा.
मऊ करून घेते.
कुरडई टाकलेली आहे कांदा भजीचा, कोथिंबीर टाकली, आता उतरवून घेऊ आमटी. तर पुरण आहे. आपली पोळी कशी अशी टम्म अशी फुगलेली आहे, बघू शकता कसलं मस्त असं बघा.